ए सुंदरे, काय करते ग?
मी सुंदरी नाही, नाही नाही मग जाऊन हुडका जावा तिला.
बरं ऐक की, चला.
हम्म सरा माग तुम्ही.
आई ग बाई, जवळ सुद्धा येऊन देना बाया ही मला. काय झालं एवढा राग आली माझ्यावर? हैया,
तर माझं मला लागलंय दुका शिका हे यायला लागली तर सगळं नादाला लागू आम्ही.
कशाने शिकायला आलेलं? शिकायला लहानपणी लय शिकले, आता कशाला शिकते?
तसला ना सर्दी शिकल्या, सर्दी झाल्या, सर्दीमध्ये शिकायला लागली.
<laughs> सर्दी में बेदर्दी हो गई मेरी बायको. टिंग डिंग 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 डिंग. जानो जानो, काय ग, काय त्या जानूचा राग, काय तो तोरा. बरं चल की आपण. हे ही काय माहिती आहे का तुला? ही
हा, ही काय किती बॅट आहे,
ही काय कळकी म्हणजे कसली कळकी?
काय किती बॅट आधी काय असते तुम्हाला नाही माहिती,
बरं ऐक ऐक की,
त्याचा टिपऱ्या बी करतात. हम्म
आपला ऊस कुठं आहे बघू बरं. हो, मोठा झालाय ऊस अगं आपला, मोठा झालाय की ऊस अगं. चल, तर सावलीतनं उठून इकडं कुठं आली आणखी तू? हा, थंडी वाजायला आली?
थंडी कशाला वाजते?
हा,
एकतर माझं मला टेन्शन आलं, उगं डोकं जाळू नका. थंडी वाजू द्या नाही, कडकडून मरू द्या नाही, काय व्हायचं ते मरू.
कडकडून कडकडून मारायला आल्यावर मी काय करू सांग बरं? होय, ऐक की, ऐक की पिल्या, चल ऊसात जाऊ आपण. ह्या
कशाला
जम जम करू आपण, चल.
जा तुम्हीच करा जावा.
आयला माया तर नाहीच राहिली बायकोची माझ्यावर बाबा आजकाल.
मापाचं राहायचं असतं, माया गुणानं वागायचं असते.
काय केलं ग मी? काय आता चुकीच?
एक गुण आहे का तुमच्यात माया करायच्या मापाचा?
मी कुठला गुण सोडलाय सांग.
हा तेच की, म्हणून मी तो उन्हात मला बसायला लागते तुमच्या नादात.
मग चल सावलीला बसू, ये इकडं सावलीला, चल चल.
उगना फगन डोळं उघडून बघू काय
मग कोणाच्या पत्रात जायचं तुला? हा
आईबाच्या पदरात होती बरं होतं, सुखात होती.
हा, पदर घे डोक्यावर.
हा ती माझ्या बेताने बघते पदूर घ्यायचं का नाही घ्यायचं ते.
मला दिसना, मला दिसना की ग
काय दिसतं ना तुम्हाला?
तू.
हा तर मी कशाला दिसाय पाहिजे?
हा, आज लयच तापलंय का हे आमचं? कशामुळे तापलं एवढं? ऐक की माझं, चल की अगं.
कुठे चाल की
ओके, इकडे इकडे.
मला जाऊ काय जाऊ काय हा जाऊ काय तुम्ही?
ए वया, पल्ल पल्ल पारती का काय मला तुझ्या बिहने बिहने पडलो असतो आता मी. चल की अगं.
दारू कुठून यायचं वर.